चर्चा नसल्यामुळं संवाद नाही, धर्माचे जाणीव नाही, त्यामुळं कधी कोणी भेटलं की दंडोत करायला. त्याची सुरुवात कुठून करायची? घरातून करायची. आता मी इथं आलो आहे तरी मला दंडोत नाही, कारण सवयच नाही ना. देव करतात चालले, मी पाहतो त्यांच्याकडे, ते माझ्याकडे पाहतात, त्यांच्या त्यांच्या कामात अडकले. दिवसभर असंच चालतं, मी त्यांच्याकडे पाहतो, ते माझ्याकडे. आता आज तरी दंडोत घातले 2-4 जणांनी, कालपर्यंत तोच विषय नव्हता. याचं कारण काय की संस्कार नाही असं नाही आहे, आवड नाही असं नाही आहे, ती सवय नाही आहे. ती सवय आपण लावली पाहिजे. हे तर काहीच नाही, आपल्याला उपदेशी दिसला तर आपण दंडोत घातलाच पाहिजे. परंतु बिगर उपदेशी जरी दिसला, आता रस्त्याने चाललोय तरी दंडोत दादा, दंडोत काका, दंडोत मामा असं जर म्हटलं तर तुम्ही दंडोत करता म्हणून ते बी दंडोत करतील की नाही? म्हणजे त्यांच्या धर्माला, त्यांच्या संस्काराला तुम्ही निमित्त व्हाल. आपण असं करतोच नाही तर, नाहीतरी अन्य राटीमध्ये एक परंपरा आहे, भेटल्यानंतर काय करतात, राम राम करतात, म्हणजे त्या निमित्ताने तरी देवाचं नाव घ्याल. आपण दंडोत प्रणाम म्हणायचं. मोबाईल जरी आला तरी इकडून कोणी असो, कोणी काही करतो, अन्य असो, उपदेशी असो किंवा कोणाचाही फोन असो, दंडोत प्रणाम बोला असं म्हणतो. आपण काय करतो, हॅलो हॅलो हॅलो, काय कळत नाही आपल्याला, ते इंग्लिश शब्द आहे, परंतु ती सवय लागून गेली. धर्माचा तुम्ही अभिमान घेतला तर धर्म तुमचा अभिमान घेईल. धर्माला तुम्ही सांभाळलं तर धर्म तुम्हाला सांभाळेल. छोट्या छोट्या गोष्टी आहे. प्रत्येक आता गावातल्या प्रत्येक माणसाने मंदिरात यायला, गावात मंदिर आहे, मंदिर कशासाठी असतं? देवपूजेसाठी असतं, ते एक केंद्रस्थान असतं. तिथं आल्यानंतर माणूस 2 मिनटं बसतो, शांततेने स्मरण करतो, चिंतन करतो, लोक भेटतात एकामेकाला. तर प्रत्येकाने जवळ जे आहे त्यांनी यायचं. आता घरामध्ये देवपूजा आहे, तुम्हाला काय वाटतं घरामध्ये देवपूजा आहे, आता ती देवपूजा काय नाही, ही देवपूजा काय सारखीच आहे, आता काय जायचं. परंतु तसं नाही, त्या निमित्ताने वॉकिंग होती, इथं आल्यानंतर देवपूजा होती, देवपूजा झाल्यानंतर काय आहे का इथं हे आपल्याला कळतं, समजतं. त्यातून एक आपली संस्कार जो आहे तो वाढीस लागतो, तो दृढ होतो आणि धर्माच्या प्रती आपलं प्रेम निर्माण होत असतं. सुरुवात पहिली तुमच्या घरातून करा, कारण ही अत्यंत संक्षिप्त आणि प्राथमिक गोष्ट आहे आणि ती तुम्हाला सांगावं लागते. आणि ते कधी सांगावं लागते? तुम्ही पिढ्यानपिढ्याचे उपदेशी अशा लोकांना मला सांगावं लागते. किती मोठी गोष्ट आहे हे लक्षात घ्या. तुम्ही कोणी म्हणता आम्ही 3 पिढ्याचे उपदेशी, कोणी म्हणतं 5 पिढ्याचे उपदेशी, कोणी म्हणतं आमचे आजोबा दीक्षित होते. अनेक लोकांकडून ऐकलं का आपल्या गावामध्ये खूप मोठा इतिहास आहे, परमपूजनीय कैवल्यवासीचे जुने खामणीकर बाबा ह्या गावचे आहे. म्हणजे तुमच्या गावामध्ये धर्माचा इतिहास किती मोठा आहे, परंपरा किती मोठी आहे, संस्कार संस्कृती किती मोठी आहे, परंतु ती आपण घालवली, थांबवली, ती आपल्याला सुरू करायची आहे. आणि ते सुरू करण्याचं माध्यम पहिलं आपल्या घरात प्रत्येकाने देवपूजा केली का सर्वांना दंडोत दंडोत करायचं. आणि त्याची सुरुवात कोणी करायची? सर्वात घरातला मोठा माणूस कोण आहे त्यांनी सुरुवात करायची. कारण लहान यांना थोडंसं भीती वाटते, लाज वाटते, कसं करावं कसं म्हणावं. मोठ्याने सुरुवात केली का लहान याला लाज वाटते आणि तो बी करायला लागतो.
आता वडील लोक जे असतात ना, ते पहिले कधी बी मुलाला काम नाही सांगत, किंवा सासू असते सुनाला काम, ती स्वतःच भिडती, कारण मग त्यांना आपोआप लाज वाटते, ते बी कामाला लागतात. तसं दंडवताची सुरुवात पण आपण करायची राहते. तर सकाळी दररोज उठल्यानंतर देवपूजा करा, दंडवताला सुरुवात करा, जे जवळ आहे ते मंदिरात यायला सुरुवात करा, 15 दिवसातून महिन्यातून एकदा सत्संग घेत चला. ही आपली सुरुवात आहे धर्म रुजवण्याचं, धर्म सेवा करण्याचं, धर्म समाजाच्या पर्यंत नेण्याचं, धर्माला पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं ही सुरुवात आहे, ही प्राथमिक सुरुवात आहे. धर्माविषयी, धर्मातल्या लोकांविषयी, समाजातल्या प्रत्येक घटकाविषयी आपल्याला प्रेम वाटावं, आपलेपण वाटावं, यासाठी या गोष्टी अत्यंत गरजेचं आहे आणि तो संस्कार आहे. बघा, आत्ताच आपले जे परमार्गसेवक रवींद्र पाटील आहे, त्यांची मुलगी, तिनं काय म्हटलं, एक लीळा तुम्हाला सांगितली. आल्याबरोबर मला दंडोत केला, मला सुपारी दिली, सुपारी देऊन भेटली आणि भेटल्यानंतर लगेच 5 प्रश्न घेऊन आली. 5 प्रश्न नाही, ते डायरेक्ट काय आणलं, सूत्रच लिहून आणले. बाबा या सूत्रांचे अर्थ सांगा मला. आता एवढ्या कमी वयामध्ये तो धर्म तिच्याकडं रुजतोय, याचं कारण काय? तिला काय पाठीमागची जोड आहे, संस्कार आहे असं नाही आहे. त्यांचे आईवडील तसे करतात, तसे करायला लावतात, तसं शिकवतात, म्हणून ते करतात. मुलांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. पण आपल्या आडातच नाही तर पोऱ्यात येईल कुठून? आपल्या डोक्यात नाही तर आपणच दंडोत घालत नाही तर पोरं कशी काय दंडोत घालतील? आपणच देवपूजा करत नाही तर कशी काय करतील? आपणच दंडोत 5 वेळा 6 7 दंडोत घातले पाहिजे. आपणच घाईघाईत डोक्याला विशेष लावतो आणि पळतो, तेव्हा ते पण ते पाहतात. ते तर डोक्यात विशेष पण नाही लावत, डोकंच विशेषाला लावतात आणि पळतात. प्रत्येक घरातला हा विषय आहे. तुम्ही शांततेने देवपूजा केली, सोपं काम आहे. असे कोणत्या वेळेस तुम्ही घरात सर्व कुटुंब राहतं, संध्याकाळची वेळ का सकाळची वेळ ठरवून घ्या. 2 वेळेची जी एक देवपूजा आहे ती कुटुंबाने एकत्र करायची. सर्वांनी बसायचं, एखादं भजन म्हणायचं, एखादी लीळा सांगायची किंवा सत्संग लावायचा आणि देवपूजा करायची, एकत्र जेवण करायचं. ही आज गरज आहे. कारण पुढच्या संस्कृतीला, पुढच्या संस्काराला, पुढच्या पिढीला टिकवायचं असेल तर घरातून सुरुवात करावं लागेल आणि हे आपण केलं पाहिजे. धर्माच्या तत्त्वज्ञानाच्या अनुषंगाने आपण गेली 4 दिवसापासून चिंतन करत आहोत. धर्म काय आहे, धार्मिकता काय आहे, धर्म कशातून आपल्याला कसा मिळवावा लागेल, कसा मिळवायचा, हे चिंतन करत असताना स्वामी श्री चक्रधरांनी आपल्याला खूप मोठं तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. तुम्ही पिढ्यानपिढ्याचे उपदेशी, परंतु तुमच्यापर्यंत सूत्रपाठ आजपर्यंत नाही. <clears throat> सूत्रपाठ आपल्या धर्माचा मूळ पाया आहे तत्त्वज्ञानाचा. जोपर्यंत तुम्ही सूत्रपाठात जात नाही, सूत्रपाठ तुमच्या डोक्यात घुसत नाही, तोपर्यंत तुम्ही धर्मातच नाही. तुम्ही उपदेशी असले तरी तुम्ही धर्मात नाही. का? तर उपदेश आहे, परंतु धर्म काय, धार्मिकता काय, त्याची आचारप्रणाली काय, त्याची विचारप्रणाली काय, ती आपल्याला माहीतच नाही आहे. तर मग आपण धर्मात आहे कशावरून?
जसं एखाद्या व्यक्तीने एखादी डिग्री घेतली आणि त्याला त्यातलं काहीच नॉलेज नाही आहे, मग ती डिग्रीला काय अर्थ राहिला? <clears throat> Engineer आहे, एक विशिष्ट इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, कॉम्प्युटर इंजिनियर आहे आणि त्याला सांगितलं अरे मोबाईलचं बघ बरं काय, तो म्हणतो मला येत नाही. मग आपल्याला शंका येणार नाही का, का खरंच कॉम्प्युटरचा इंजिनियर आहे का? कारण त्याला कॉम्प्युटरचं बदलं जर काही कळत नसेल तर तो डिग्री घेण्याला काय अर्थ आहे? तसं तुम्ही उपदेश घेतला आहे, परंतु उपदेश घेतल्यानंतर धर्मातलं काही कळत नसेल तर त्या उपदेश घेण्याला काय अर्थ आहे? म्हणजे उपदेश घेणं म्हणजे काय? धर्म धार्मिकता समजून घेणं, त्यावरती चालणं, त्यावरती चालत असताना सातत्यपूर्ण चालणं. असं नाही की 2 दिवस करा, 4 दिवस करा, महिनाभर करा, सोडून द्या, असं नाही, सातत्यपूर्ण. कारण त्यातूनच परमेश्वराची प्राप्ती आपल्याला करता येणार आहे, करून घेता येणार आहे. कारण अनंत जन्मात आपण अनंत नरक जोडत जोडत इथपर्यंत आलेलो आहे. आजही कर्माने आपण नरक जोडत आहोत. त्यातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल, मुक्ती मिळवायची असेल तर धर्म समजून घेणं आणि त्यावरती चालणं हे आपलं अत्यंत महत्त्वाचं आहे. देवाला एकदा सर्व धर्म जो आहे परमेश्वराने तो पुनर्स्थापित केला, समाजापर्यंत पोचवला. अधिकारी जीव जे आहे, पूजनीय आचार्य असेल, माईमभट असेल, बाईसा असतील, महादाईसा असतील, यांच्या माध्यमातून धर्म रुजावला आणि आता उत्तरा दिशेकडे जाण्याची परमेश्वराची प्रवृत्ती झाली. आता सर्व जे भक्त आहे ते परमेश्वराने घडवले मडवले. आता समोर परमेश्वर आहे, त्यांच्यावरती त्यांची किती निष्ठा, किती प्रेम असेल याचा आपण विचारही करू शकत नाही. कारण 800 वर्षे होऊन गेले परमेश्वराने अवतार घेऊन आणि आपल्याला बोधाद्वारे परमेश्वर अवतार कळाला, तरी आपलं प्रेम आहे, तरी आपण धार्मिकता करतोय, तर त्यांची किती असेल याची आपण कल्पना करू शकत. आणि अचानक देव सांगतात की आता मला उत्तरपंथाकडे जायचं आहे. सर्वांना दुःख झालं, पण देव काय म्हणतात की तुमचा उद्धार करता मी आहे आणि अनेकांचा काय दुसरा कोणी आहे का? याचा अर्थ काय, परमेश्वर एक आहे आणि सर्वांचा परमेश्वर एकच आहे. तुमचा, आमचा, अन्यांचा, सर्वांचा. इथं संप्रदाय, धर्म आपण सर्व त्याच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागेल. कारण परमेश्वर ही जी वस्तू आहे ती काही नुसती महानुभावांची नाही आहे किंवा महानुभावांसाठीच परमेश्वराने अवतार घेतलेला नाही आहे. पण आपल्याला कळाला, आपल्या तिथपर्यंत आपण पोचलो म्हणून आपण म्हणतो आमचा देव, आमचा देव. ती आपली भावना आहे, ही आपली श्रद्धा आहे, ही आपली निष्ठा आहे. परंतु देव सर्वांचा आहे, धर्म सर्वांचा आहे, फक्त ते तिथपर्यंत पोचलेले नाही. याचं कारण त्यांच्याकडून जे कळत न कळत काही ज्या क्रिया घडलेल्या पाहिजे, धर्माच्या अनुषंगाने संस्कार घडलेले पाहिजे, ते त्यांच्याकडून घडलेले नाही आहे आणि त्या संस्कारातून परमेश्वरापर्यंत ते पोचलेले नाही आहे. पहिलीतून पास झालं तर माणूस दुसरीत जाईल, जर पासच नाही झालं तर दुसरीत जाणार कसं? तसं संस्कारातून आपण जे करतो त्यातून आपल्याला धर्माची चाल तयार होत असते आणि या संस्कारातून परमेश्वरापर्यंत आपल्याला पोचता येतं. देवाने ते सांगितलं आता आम्हाला जावं लागेल.
कारण कणवेचा एकही जीव त्यावेळेस महाराष्ट्रात राहिला नव्हता आणि जे होते त्यांना बोध परमेश्वरांनी ज्ञान दिलं होतं. आता हे सर्व अचानक आचार्यांनी ऐकल्यानंतर आचार्य म्हणतात, कारण त्यांना जायचं असतं देवाला, आणि देवाला जायचं असल्यानंतर देव काय म्हणतात, असा निदानाचा आचार तुम्ही